शेतकऱ्यांच्या आत्महत्याची समस्या खूप मोठी आहे. विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रचंड आहेत. तर त्यासाठी कोण जबाबदार असं तुम्हाला वाटतंय?
सरकारी धोरणं.
पूर्णपणे.
पूर्णपणे धोरणच चुकीचं. तुम्ही सांगा, एका दाण्याचे 100 दाणे निर्माण करणारा शेतकरी आत्महत्या करतो आणि 100 किलोचं लोखंड टाकलं तर 80 किलोच्या वस्तू बनते, तो लखपती करोडपती होतो. धोरणं महत्वाचे आहे ना. धोरणं जर सोयीचे असले आणि चांगले धोरणं जर राबवले तर कदाचित हे आत्महत्या एका दिवशी थांबू शकेल.
तुम्ही यांना तरुणांना सल्ला देतात की तरुणांनी शेतीकडे वळलं पाहिजे, मात्र शेतीतील उत्पादकता एवढी कमी आहे आणि एक मुख्य समस्या अशी आहे की शेती करणाऱ्या तरुणांना आजकाल लग्नासाठी मुली मिळत नाही. ग्रामीण भागातील खूप मोठी समस्या आहे. यावर तुम्ही काय बोलसाल?
कसं आहे, मुली भेटत नाही, मूळ समस्या आहे अर्थकारणाशी जोडलेली. अर्थ नाही आहे म्हणून मुली नाही आहे. पैसे असले तर मुली भेटायला वेळ लागत नाही. म्हणजे एखाद्या चपराशासोबत लग्न करून द्यायला बाप तयार आहे, पण 10 एकरवाल्या शेतकऱ्याला करत आहे सरकार त्याला खरं तर कारणीभूत आहे. हे जे काही समस्याचं जळ आहे त्याचं नाव आहे सरकार, आणि खास करून केंद्र सरकार. आयात निर्यातचं धोरण आम्ही चुकीचं राबवतो. आम्ही तेल आयात केलं, सोयाबीनचे भाव पडले, तुरीची डाळ आयात केली, तुरीचे भाव पडले. ज्या भावाला आम्ही जे निर्यात करू शकतो त्या कांद्याला तुम्ही थांबवलं. म्हणजे बाहेर देशात मागणी आहे पण आम्ही तिथं पाठवत नाही. मेक इन इंडिया आणि मेड इन इंडिया असं म्हणतोय, मग ते शेतकऱ्यासाठी काय धोरण नाही? ते शेतकऱ्यासाठी ठेवलं पाहिजे ना. जिथं भाव असेल तिथं विकू दिलं पाहिजे, भाव नसेल तर ते भाव दिले पाहिजे. ह्या दोन भूमिका निभावल्या पाहिजे, ते निभावत नाही.
तुम्हाला एक गोष्ट जाणवते का की मिडल क्लास आणि शेतकरी यांच्यामध्ये एक संघर्ष आहे. जेव्हा सरकारने भाव वाढवले तर महागाई निर्माण होते, त्याचा त्रास मिडल क्लास वर्गाला होतो. आणि जर
बिलकुल चुकीचं म्हणणं आहे. तुम्ही एक सांगा, तुम्हाला स्वस्त धान्य दुकानातून गहू भेटतं, डाळ भेटतं, तूर भेटतं, जे काय असेल, तांदूळ भेटतं, तसंच स्वस्त धान्य दुकानातून जर हे भेटत असेल तर मग महागाईचे फटके त्याच्या नावानं इन्कम टॅक्स भरणाऱ्याला स्वस्त देणार का तुम्ही? तुम्हाला गरीबाला स्वस्त द्यायचं असेल तर स्वस्त धान्य दुकानातून द्या ना, काही हरकत नाही.
सरकारने गरिबांसाठी जी मोफत धान्य योजना सुरू केलेली आहे 5 वर्षाची, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, ठीक आहे ना, जे खरे उपाशी आहे त्यांना ते केलंच पाहिजे आणि भाजीपाला पण स्वस्त त्यांना दिला पाहिजे असं वाटत असेल तर ते स्वस्त धान्य दुकानातून मला वाटतं ते पुरवलं पाहिजे. पण लोकांना स्वस्त द्यायचं आहे म्हणून शेतकऱ्याच्या खिशात हात टाकत असाल तर ही लूट आहे. तुम्हाला लोकांना स्वस्त नाही पाहिजे द्यायचं आहे आणि याला स्वस्त विकायला लावत असाल तर हे लुटीतून झालेली धोरण आहे. आणि म्हणून लोकांना स्वस्त द्या पण शेतकऱ्याच्या खिशात हात घालून नाही.